मेघराज वर्ल्ड्समध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आम्ही चाललो त्या पुलावरून. ही इथे जी नदी दिसतीये तुम्हाला आटलेली, ह्या नदीचं नाव मुळा आहे. आता उन्हाळ्यामुळे ह्या नदीचं पाणी आटून गेलं आहे. तर आम्ही आज चाललो होतो माझ्या बहिणीच्या हळदीला, जी की आमच्या गावालाच होती. जाताना आम्हाला ह्या अशा खूप साऱ्या शेळ्या दिसल्या. खूप दिवसानंतर एवढ्या शेळ्या मला एकदम बघायला भेटल्यात, कारण आता गावाला जास्त काही येणं झालंच नाही आहे. आत जाताना आम्हाला रोड एवढा खराब लागला होता ना, जी खूप वेळ लागला आम्हाला गावाला जायला. गावाकडे अजूनही रस्त्यांची एवढी दुर्दशा झालेली आहे ना. मेघच्या डॅडीला तर हाच प्रश्न पडला होता की मेघ कसा गेला असेल. आम्हाला उशीर झाल्यामुळे ना आम्ही मेघला त्याच्या आजीबाबांसोबत गाडीवरती पुढे पाठवलं होतं. आणि हा जो घाट आहे, ह्या घाटातून आम्ही आलो. आधी मला ह्या घाटामधून गाडीवरतून येताना खूप भीती वाटायची. हा जो दोन डोंगराच्या मध्ये जो भाग दिसतो ना, तिकडे जायला तो खोदून रोड तयार केला आहे त्या लोकांनी. अजूनही तिथं पायवाटच आहे, तिकडे पाय चालतच जातात. ही हा जो डोंगर दिसतोय याचं नाव पिंगळ्याची टेकडी आहे. मेघच्या डळीची एक छानशी अशी गोष्ट ह्या पिंगळ्याची टेकडीची. एक दिवस मी तुम्हाला सांगेलच ती गोष्ट काय आहे. ती गोष्ट अक्षरशः माझी आता पार पाठ होऊन गेली आहे. ओके.